एकोणीसशे सत्याऐंशी साली बेलभंडार कादंबरी मी लिहायला बसलो, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की माझ्या समाजातील लोक किंवा इतरही समाजातील अनेक लोक अजून शिक्षणापासून वंचित राहिलेले आहेत. मग अहिल्यादेवींचं कार्य त्यांच्यापर्यंत कसं पोहोचेल हे माझ्या डोक्यामध्ये सारखं होतं. त्यामुळं बेलभंडार कादंबरी लिहिताना त्याच्यामध्ये मी धनगरी ओव्या घेतल्या, त्याच्यामध्ये कविता घेतल्या, त्याच्यामध्ये अभंग घेतलं. एवढंच काय, माता भगिनी शिकलेल्या नसतात म्हणून त्यांना अहिल्यादेवीचं कार्य कळावं म्हणून मी उखाण्यामधून अहिल्यादेवींचं कार्य त्यांच्यापर्यंत पोच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तो उखाणा असा की आलाला रुकवत मांडवायदारी, आलाला रुकवत मांडवायदारी, रुकवतावर होती घागर, माता अहिल्या होती सागर, सागराच्या लाटा गावगाव पोचवल्या वाटा, वाटाच्या कडेने लावली झाडं, गावगाव बांधलं वाडं, वाड्याला दगड चिरेबंदी, मातेने केली हुंडाबंदी, हुंडाबंदीने होऊ लागली लग्न, माता अहिल्याच्या वाटेला नाना इग्न, इग्न येऊन बी होती समिंदर, गावगाव बांधली मंदिरं, मंदिरावर कळस, माता अहिल्या राजकारणावर डोळस, कळसाव पारवा, गावगाव बांधल्या बारवा, बारवाच पाणी लय गोड, फितुरांची मोडली खोड, फितूर झाला गंगोबा तात्या, अशा लोकांच्या बुद्ध्यास कोत्या, लिहून घेतल्या धार्मिक पोत्या, त्या पोत्यातलं चाळाव पान ना पान, त्यावर लिहिले अहिल्याचं इमान, अशी होती माता अहिल्या राणी, तिच्या नावानं गाऊ गाणी, तिच्या नावानं गाऊ गाणी.